दोन हजार चोवीस हनुमान जयंती कधी आहे, तारीख, शुभमुहूर्त, पूजेची वेळ जाणून घेऊया आणि हनुमान जयंतीच्या दिवशी करायचे काही उपाय. दरवर्षी चैत्र महिन्यातील पौर्णिमेला पवनपुत्र हनुमानजींची जने जयंती म्हणजे जन्मोत्सव साजरा केला जातो. या शुभदिनी माता अंजनीच्या उदरातून हनुमानजीचा जन्म झाला. हनुमानाचे खऱ्या मनाने स्मरण केले तर ते प्रत्येक संकटात भक्तांचे रक्षण करत असतात. यंदा भगवान हनुमानांची जयंती तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे जेव्हा हनुमान जयंती मंगळवार किंवा शनिवारी येते तेव्हा तिचे महत्त्व अधिक पटीने वाढलेले असते. ह्यावेळेस मंगळवारी जयंती आल्यामुळे त्याचे खूप महत्त्व आहे, कारण मंगळवार हा हनुमानजींचा जन्मवार असल्यामुळे त्या दिवशी आपल्याला द्विगुणित त्याचं फल मिळणार आहे. दोन दिवस बजरंग बलींचे समर्पित आहेत. या दिवशी हनुमानजीचे विशेष आकर्षक सजावट, सुंदरकांड पठण, भजन, व्रत, दान, पठण, कीर्तन केले जाईल. हनुमान जयंती जो शुभमुहूर्त आहे ते शुभमुहूर्त पंचांगानुसार चैत्र पौर्णिमा तिथी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे तीन वाजून पंचवीस मिनिटापासून ते चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत ही तिथी आहे. तर याची शुभ वेळ आपण कशी करायची आहे, तर हनुमानजीचा जन्म सहा वाजता झालेला आहे. म्हणजे ज्यावेळेस सूर्य उगवला होता त्या उगवल्या उगवल्याच मा हनुमानजींचा जन्म झालेला होता. <clears throat> त्यामुळं आपण पूजा जी आहे ते सकाळी सहा वाजता करायची आहे. तर पौर्णिमा तिथी सुरू होते ही पहाटे तीन वाजून चोवीस मिनिटांनी. ही कधी होते? तेवीस तारखेला. तर आपण तेवीस तारखेला पहाटे सहा वाजता म्हणजे आपण सहा वाजून तीन मिनिटांनी आपण हनुमानजींची पूजा करायची आहे. पण चोवीस तारखेला सुद्धा उगव उगवतीच म्हणजे पौर्णिमा आहे, पण पाच वाजून अठरा मिनिटांना आहे, त्यावेळेस सूर्योदय होत नाही. त्यामुळं आपण तेवीस तारखेलाच पौर्णिमा तिथी साजरी करून आपण जन्मोत्सव हनुमानजींचा त्या दिवशी साजरा करायचा आहे. या व्यतिरिक्त हनुमानजींची पूजा आपण ज्यांना सकाळी शक्य नाही त्यांनी सकाळी नऊ वाजून तीन मिनिटं ते दुपारी एक वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आपण पूजा करायची आहे. हनुमानजीची पूजा रात्रीसुद्धा तुम्ही करू शकता. रात्री आठ वाजून चौदा मिनिटं ते रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटापर्यंत हनुमानजीची पूजा केली तरी सुद्धा चालेल. परंतु सकाळी सूर्योदयाच्या वेळेची जी पूजा आहे, सूर्योदयाची जी तिथी म्हणजे सकाळी सूर्योदय किती वाजता उगवतोय हे ह्या वेळेसच आपण सूर्योदयाची पूजा म्हणजे हनुमानजीची पूजा आपण करायची आहे. हनुमान जयंतीची पूजा विधी. हनुमान जयंतीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी स्नान करायचं आहे. आपण स्नान करून आपण सूर्याला अग्र द्यायचा आहे. सूर्याला अग्र देऊन बजरंगबलींच्या समोर उपवासाची शपथ घ्यावी. म्हणजे उपवास क संकल्प घ्यायचा आपण उपवासाचा बजरंगबलींच्या पुढे किंवा त्यांच्या पूजेचा संकल्प घ्यायचा आहे. आणि या दिवशी पिवळं किंवा लाल रंगाचे आपण वस्त्र प्रदान करून हनुमान जयंतीच्या दिवशी चमेलीच्या तेलाचा सिंदूर मिसळून बजरंगबलींना तो अर्पण करायचा आहे. चमेलीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. गुलाबाच्या फुलांची माळ अर्पण करा. पूजेमध्ये बजरंगबलीला आवड आवडता प्रसाद गूळ आणि हरभरा याचा समावेश करा. बुंदीचे लाडूही अर्पण कर करू शकता. यानंतर सात वेळा हनुमान चालिसाचं पठण आपण करायचं आहे. तसेच हनुमान जयंतीच्या दिवशी घरात रामायण पठण करणे उत्तम आहे मानले जाते. आरतीनंतर आपल्या क्षमतेनुसार कपडे, अन्न, पैसे गरजून आपण दान करायचं आहे. रुईच्या पानाची आपण माळ हनुमानजींना घालायची आहे. त्याविषयीचा माझा व्हिडिओ आहे, तो सुद्धा अवश्य पहा. रुईच्या पानाच्या माळेवर आपण श्रीराम जय राम जय जय राम म्हणून तिची माळ आपण हनुमानजींना कशी, का व कधी घालायची याविषयीची माहिती माझी त्या व्हिडिओमध्ये आहे, तो व्हिडिओ सुद्धा अवश्य पहा. तर हनुमानजींना आपण काही उपाय करायचे हनुमान जयंतीच्या दिवशी. त्या उपायानुसार हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंग बलींना गुलाबाच्या फुलामध्ये केवडा अर्पण करा. यामुळे हनुमान पटकन प्रसन्न होतात. तसेच नोकरीत येणारे अडथळे सुद्धा दूर होतील. जर तुम्ही दीर्घकाळापासून कोणत्याही आजारात त्रस्त असाल तर हनुमान हनुमानजीच्या दिवशी हनुमान जयंतीच्या दिवशी तुपात सिंदूर मिसळून हनुमानजींना लावा. यातून आरोग्य लाभ मिळतो. व्यवसाय वाढवण्यासाठी हनुमान जयंतीला बजरंग बलीला सिंदूर आपण अर्पण करायचा आहे, त्यामुळे आपला व्यवसाय वाढू शकतो. हनुमान जयंतीला मंदिराच्या छतावर लाल ध्वज लावणे शुभ असते, त्यामुळे अचानक येणाऱ्या संकटापासून मुक्ती मिळते. आर्थिक समृद्धीसाठी हनुमान जयंतीच्या दिवशी पांढऱ्या कागदावर सिंदूर लावून स्वस्तिक बनवा आणि आधी हनुमानजींना अर्पण करा आणि नंतर ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवा. अशा प्रकारे बऱ्याच काही हनुमानजीच्या उपाय आहेत. वारंवार मी माझ्या व्हिडिओमध्ये सुद्धा काही उपाय उपाय दिलेले आहेत. त्यातला अजून एक उपाय, हनुमानजीचं जर तुम्हाला शनीची साडेसाती होत असेल तर तुम्ही थोडे काळे उडीद घ्यायचे आहेत. काळे उडीद आणि मीठ आपल्यावरून उतरून हनुमानजीच्या उजव्या पायावर ते अर्पण करायचे आहेत. तर असं केल्याने तुम्हाला साडेसातीचा त्रास कमी होतो असंही पूर्वीपासून सांगण्यात येत आहे. तर अशा प्रकारे आपण हनुमानजीची जयंती दोन हजार चोवीस सांगितलेली आहे. तर त्याबरोबरच आपण हे उपायसुद्धा करायचे आहेत आणि हनुमानजीची पूजा सांगितलेल्या वेळेमध्ये करून हनुमानजींना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल लाईक त्यासाठी लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.